अत्यंत
अजूनसुद्धा काही गोष्टी आम्हाला ह्या परिसरामध्ये करायच्या आहेत.
अच्छा.
म्हणजे आता काय होतं आहे की राधानगरी हे जर विचार केला गेलं तर थोडा दुर्गम डोंगराळ तालुका आहे, इथं अभयारण्य आहे, इथं खूप मोठी धरणं आहेत आणि त्यामुळं इथं औद्योगिक विकासाला खूप मर्यादा आहेत.
हं. हं. बरोबर. हं. बरोबर.
मग औद्योगिक विकासाला मर्यादा आहेत तर मग पुढं जर मुलांना रोजगार काय देणार आपण?
हां.
तर मग आम्ही असं समजून चाललो आहे की पहिल्यांदा ह्या ठिकाणी रोजगार निर्मिती करायची झाली तर पर्यटन हा एक आमच्या दृष्टीनं खूप चांगला की पॉईंट आहे.
बरोबर. खूप चांगला की पॉइंट आहे. येस.
मग आपल्याकडं चांगले चांगल्या पद्धतीची पर्यटन स्थळं आहेत, काही ऐतिहासिक आहेत, काही निसर्गनिर्मित आहेत.
येस. हं.
तर त्या हां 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 मग काय होते की ज्यावेळी लोक पर्यटक भेट देत असतात तर संध्याकाळच्या वेळी की जसं आपण महाबळेश्वरमध्ये जातोय, आपण महाबळेश्वरला गेल्यानंतर दिवसभर सगळे पॉईंट फिरतोय आणि संध्याकाळी सगळे वेण्णा लेकला आपण येतोय.
धबधबे काही ठिकाणी आहेत. हं. हं. बरोबर. बरोबर.
तर त्या धर्तीवर म्हणजे महाबळेश्वरच्या धर्तीवर नाही, वृंदावन गार्डन जर आपण म्हैसूरचं बघितलं असेल तर ते सुद्धा तिथल्या ऐतिहासिक धरणाच्या पायथ्याशी आहे.
हं, हं, हं. हो, हो, हो.
हां, तर इथंसुद्धा आता इथं जवळजवळ पाटबंधारे विभागाची तेरा एकर जागा आहे की जी जागा आम्ही स्वतः आमच्या स्वखर्चानं मोजणी करून घेतली, त्यासाठी कंट्रोल सर्वे केला आणि एक पुण्याची जी लँडस्केप डिझायनिंगची एक चांगली एजन्सी आम्ही नेमली त्यासाठी, ते मंजिरी महाजन म्हणून त्याचे आर्किटेक्ट होत्या, त्यांच्याकडून ह्या सर्व परिसरात जी उपलब्ध जागा आहे त्याचा कसा विकास करता येईल ह्यासाठी आम्ही त्यांच्याकडून एक चांगल्या पद्धतीचा एक प्रोजेक्ट करून घेतला आहे.
ओके. हं. अच्छा. हं. नाही, तुम्ही अ, वृंदावन जे गार्डन आहे म्हैसूरचं, तुम्ही तसा अ, म्हणजे ते एक डोक्यात तुमच्या आहे की तसं व्हावं प्रस्तावित आहे?
हां, नाही नाही त्याच्या पुढं जाऊन त्याच्या पुढं जाऊन आता वृंदावन गार्डनमध्ये म्युझिक फाउंटन आहेत, तिथं लेझर शो नाही, तर इथं लेझर शोचा समावेश आहे.
हं. हो. करू शकतो. हां.
हां, इथं फूड मॉलसुद्धा त्यामध्ये समावेश आहे की आलेल्या पर्यटकांना म्हणजे अगदी पार्किंगपासून फूड मॉलपर्यंत म्हणजे आलेल्या पर्यटकांना ह्या ऐतिहासिक ठिकाणी दोन तीन तास व्यतीत करता यावेत.
ओके. हं. हं. एक परफेक्ट प्रोजेक्ट आहे हा डोक्यात.
हां हां आता काय होते बघा, राधानगरीला येणारे पर्यटक आहेत ते स्टे करायच्या उद्देशाने येणारे खूप कमी आहेत, पाहायचं आणि जायचं असं होतंय.
हं. बरोबर. हं.
मग त्याचा रेव्हेन्यू तितक्या प्रमाणात इथं येत नाही.
बरोबर. राईट.
मग त्याच्यावर काय करायला पाहिजे तर बाबा दिवसभर समजा अभयारण्य बघायला गेले, धबधबा बघायला गेले, तर संध्याकाळच्या वेळी काहीतरी ॲक्टिव्हिटी मुलांची समेत करण्यासाठी हा जो परिसर आहे इथून खालच्या बाजूला जे नदीपात्र सुरू होते तिथंपासून वरत्या डॅमच्या भिंतीपर्यंत हा तेरा एकराचा आम्ही लँडस्केप करून घेतला आहे की ज्यामध्ये सर्व त्यामध्ये लॉन आहेत वेगवेगळ्या पद्धतीच्या, ह्यांचं कार्यालय आहे, त्यामध्ये म्युझिक फाउंटन आहेत, लेझर शो आहे किंवा अजून काही फूड मॉल आहेत, बोटिंग आहे इथं पॅडल बोटिंग त्या धरणपात्रामध्ये, हो हो नदीपात्रामध्ये पॅडल बोटिंगसुद्धा आहे.
हं. बरोबर. हं. बरोबर. ओके. ओके. हं, हं. ओके. हं. ओके, पॅडल बोटिंगचा सुद्धा विचार केलेला आहे. हं.
त्यामुळं कुटुंबासहित आलेल्या कुठल्याही कुटुंबाला इथे तीन चार तास व्यतीत करता येतील अशी ती संकल्पना आहे.
हं.
त्या निमित्तानं काय होईल की बाबा आपण आलो तर किमान राधानगरीला थांबायला जाऊ आणि त्यामुळं अजून इथे काही रिसॉर्ट्स आहेत किंवा अजून रिसॉर्ट होऊ शकतात, तर पर्यटनाला एक चांगलं बूस्ट मिळावा ह्यासाठी ही संकल्पना आम्ही घेऊन चाललो आहे आणि त्याचा एक आराखडा आम्ही तयार करून घेतला आहे.
ओके. ओके.
तो आराखडा तयार करून घेऊन तो त्याला मग जलसंपदा विभागाकडून तुला एम टी डी सीच्या मान्यतेला पाठवला.
येस.
आता शासनाच्या हाय पॉवर कमिटीच्या स्तरावर किंवा शासन स्तरावर त्याला लवकर मान्यता मिळावी अशी आम्ही अपेक्षित आहे.
ओके.
त्याच्यावर सुद्धा आमचे काही प्रयत्न आमच्याकडून सुरू आहेत. ते जर पूर्ण जर प्रकल्प झाला तर निश्चितपणाने सांगतो की ह्या राधानगरी, फेजिवडे, पडळी किंवा राधानगरी तालुक्यातील एक तीन चारशेपेक्षा जास्त मुलांना त्यापासून रोजगार मिळेल आणि पर्यटनाच्या माध्यमातून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ह्या परिसराचा विकास करायचा, मुलांना रोजगार मिळवून द्यायचा, ही आमची संकल्पना त्यामध्ये आहे.
रोजगार मिळू शकतो. हं.
कारण औद्योगिक जर पर प्रगतीला खूप मर्यादा आहेत, खूप मर्यादा आणि काही आपण त्यामध्ये करू शकणार नाही.
त्याला मर्यादा आहेत, मर्यादा आहेत.
मग हो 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 नाही नाही अभयारण्याच्या कायद्यांच्यामुळं इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटला परवानगी नाही आहे इथं.
मुळातच भाग हा सगळा वनाच्छादित असल्यामुळं. बरोबर. डेव्हलपमेंटला वाव नाही आहे. बरोबर.
मग त्याला मग पर्याय काय, तर मग पर्यटन. मग पर्यटनाच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी करता येतील ते करायच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करतोय.
बरोबर.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.